नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असं बुद्धिमत्ता या विषयातील काही महत्त्वाचे प्रश्न, परीक्षेला विचारले जाणारे काही महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. आपण नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे पहिला प्रश्न, एका मजुराने पाच मार्च दोन हजार चौदा पासून वीस मार्च दोन हजार चौदा पर्यंत काम केले तर त्याला किती दिवसांची मजुरी द्यावी लागेल? आता काय सांगितलं होतं, एका मजुराने बघा किती तारखेपासून, पाच मार्च पासून, पाच मार्च दोन हजार चौदा ते वीस मार्च म्हणजे त्याच महिन्यातला दिवस आहे, ओके, वीस मार्च दोन हजार चौदा पर्यंत काम केले तर त्याला एकूण किती दिवसांची मजुरी द्यावी लागेल? आता इथे बघा पाच मार्च पासून सांगितलं म्हणून मग काय करायचंय, पाच ही तारीख पकडायची आहे, म्हणजे पाच ही तारीख घ्यायची आहे. मग आता पाच तारखेपासून वीस तारखेपर्यंत, मग पाच तारखेपासून वीस तारखेपर्यंत जर आपण बोटं मोजत बसलो किंवा पुढे काउंटिंग करत बसलो त्यापेक्षा एक सोपी पद्धत सांगते. इथे एक शेवटची तारीख कोणती आहे, वीस तारीख आहे आणि हे पाच तारीख आपल्याला घ्यायची आहे. मग पाचच्या अगोदरचा एक दिवस काय किती, पाचच्या अगोदरची तारीख आहे चार, मग वीस मधून सरळ काय करायचे, चार वजा करायचे, मग वीस वजा चार बरोबर किती दिवस राहतात तर सोळा दिवस. म्हणून त्या मजुराला सोळा दिवसांची मजुरी द्यावी लागेल. मग सोळा कुठे आहे तर पर्याय क्रमांक चार मध्ये, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सोळा. पुढचा प्रश्न बघूया. रमेशकडे दहा हजार रुपये होते, त्यातील त्याने आठ हजार सातशे पन्नास रुपये आपल्या आईला दिले, त्यानंतर राजूकडून आणखी तीन हजार पाचशे रुपये घेतले, तर आता रमेशकडे किती रुपये आहेत? बघा इथे रमेशकडे किती रुपये होते आधी, दहा हजार रुपये होते, बघा दहा हजार रुपये होते, हम्म त्यातील त्याने आठ हजार सातशे पन्नास, बघा आठ हजार सातशे पन्नास रुपये आपल्या आईला दिले. दिले म्हणजेच काय झाले, कमी झाले, हो की नाही, कमी म्हणजेच काय वजाबाकी करायची आहे. मग बघा आता शून्यातून शून्य काही जात नाही, शून्य खोडला, शून्यातून शून्य गेले, शून्य राहिला, शून्यातून पाच जातात का नाही, मग आपण काय करतो, शून्य खोडतो, डोक्यावर घेतो, शून्याचा शेजारची मदत घेतो, तर शेजारी सुद्धा कोण आहे, शून्यच आहे, शून्य खोडला, डोक्यावर घेतला. आता त्याच्या शेजारी पण शून्यच आहे. बघा आता ही एकत्र संख्या घेऊया आपण, इथे शून्य खोडला वर घेतला, या एकातला एक आपण इथे घेतला, या दहातला एक आपण इथे घेतला, या दहातला एक आपण इथे घेतला. आता या दोघांच्या डोक्यावर इथे राहिले नऊ, बघा इथे राहिले नऊ, कारण इथला एक तिथे घेतला म्हणून इथे नऊ राहिले, या दहातला एक इथे घेतला म्हणून इथे राहिले नऊ. आता या दहातून पाच गेले, इथे बाकी राहिली पाच, नवातून सात गेले, बाकी राहिली दोन. आता या नवातून आठ गेले, बाकी राहिले एक. आता किती रुपये राहिले त्याच्याकडे? तर रमेशकडे आता बाराशे पन्नास रुपये राहिलेत. पण आईने त्याला आणखी सॉरी त्यानंतर राजूकडून आणखी तीन हजार पाचशे रुपये घेतले, म्हणजे आणखी घेतले, घेतले म्हणजेच काय झालं, ॲडिशन, बेरीज झाली हो की नाही, मिळवले. मग ते काय करायचे, मिळवायचे. मग आता यांची बेरीज करायची. बघा शून्य अधिक शून्य शून्य, पाच आणि शून्य पाच, दोन आणि पाच सात, तीन आणि एक चार. मग आता त्याच्याकडे किती रुपये झाले तर बघा चार हजार सातशे पन्नास. म्हणजेच बघा इथे पर्याय क्रमांक कुठे आहे तर पर्याय क्रमांक चार मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चार हजार सातशे पन्नास रुपये रमेशकडे आहेत. पुढचा प्रश्न बघूया आपण. नारायणपूर गावातील पाच हजार दोनशे नऊ मतदारांपैकी एक हजार चारशे पाच पुरुष मतदारांनी व तेराशे स्त्री मतदारांनी मतदान केले, तर त्या गावातील किती मतदारांनी मतदान केले नाही विचारले. बघा आता एकूण लोकसंख्या किती आहेत, एकूण मतदार किती आहेत, पाच हजार दोनशे नऊ आहेत, हे एकूण मतदार आहेत. थोडा वेळ आपण हे बाजूला ठेवूया. आता काय करायचंय, किती एक हजार चारशे पाच हे काय आहेत तर पुरुष मतदार आहेत आणि तेराशे हे काय आहेत, स्त्री मतदार आहेत. तेराशे हे काय आहेत, स्त्री मतदार आहेत. मग या दोघांची आपण काय करायचे, बेरीज करायची आहेत. बघा पाच आणि शून्य पाच, शून्य अधिक शून्य शून्य, चार आणि तीन सात, एक आणि एक दोन. मग उत्तर किती आलं, एकूण मतदार किती जणांनी केले तर दोन हजार सातशे पाच जणांनी केले. आता काय विचारले, हा मतदान केले हो की नाही, स्त्री आणि पुरुष मिळून एवढी संख्या झाली. त्या गावातील किती मतदारांनी मतदान केले नाही, म्हणजे एवढ्याच जणांनी मतदान केले आणि संख्या तर आहे मतदारांची एवढी आहे, पण एवढ्यांनीच केले. मग काय करायचंय, या एकूण मतदारांपैकी एकूण मतदारांच्या यादीतून दोन हजार सातशे पाच हे मतदार काय करायचे आहेत, वजा करायचे आहेत. मग करून घेऊया वजाबाकी. नवातून पाच गेले, बाकी राहिले चार, शून्यातून शून्य गेले शून्य, दोनातून सात काही जात नाहीत, दोन खोडायचे वर घ्यायचे, शेजारी कोण आहेत पाच, पाचातला एक आपण इथे घेतला, पाचातला एक जर इथे घेतला तर पाचच्या डोक्यावर राहिले चार. मग बारातून सात कट करायचे, तर आपण बारा बोटं घेत बसायची का, तर नाही, आपण काय करायचंय सात पासून बारापर्यंत काउंटिंग करायचं. मग इथे किती राहिले, पाच राहिले, चारातून दोन गेले, बाकी आली दोन. मग एकूण किती संख्या, किती जणांनी मतदान केलेलं नाहीये तर दोन हजार पाचशे चार जणांनी मतदान केलेलं नाहीये. मग बघा इथे दोन हजार पाचशे चार कुठे आहे तर पर्याय क्रमांक एक मध्ये. पुढचा प्रश्न बघूया आपण. चौथा प्रश्न बघा, श्यामजवळ शंभर रुपयांच्या नऊ नोटा, दोन रुपयांच्या पाच नोटा व पाच रुपयांची दहा नाणी आहेत, तर त्याच रकमेत त्याला दहा रुपयांच्या किती नोटा येतील? आता बघा सगळ्यात महत्त्वाचं जर नाणी नोटांमध्ये काय असेल तर चा, ची, चे. आता चा ची चे म्हणजे काय? गुणाकार. लक्षात ठेवा, बघा इथे चा आले तिथे गुणाकार करायचा आहे. मग इथे काय सांगितलंय? शंभर रुपयांच्या नऊ नोटा. मग काय करायचं ते बघा, शंभर रुपयांच्या म्हणजे काय? गुणाकार. मग शंभर गुणिले नऊ बरोबर किती? नऊशे रुपये झाले. दोन रुपयांच्या पाच नोटा. बघा इथे दोन रुपयांच्या पाच नोटा, मग बे पंचे दहा. मांडतानाच एककाखाली एकक मांडून घ्यायचं आहे, म्हणजे बेरीज सुद्धा करायला सोपं जाईल. पुढे काय सांगितलंय? पाच रुपयांची दहा नाणी. बघा इथे पाच रुपयांची दहा नाणी आहेत, तर याच रकमेत त्याला दहा रुपयांच्या, मग आधी याची पाच दहा पन्नास, मग यांची काय करायची? आधी बेरीज करायची, म्हणजे त्याच्याजवळ किती रुपये हे आपल्याला कळेल. शून्य अधिक शून्य अधिक शून्य शून्य, एक आणि पाच सहा आणि हे नवाशे नऊ, एकूण रक्कम आहे त्याच्याकडे नऊशे साठ रुपये. आता आपल्याला विचारलं त्याच्याकडे एवढी रक्कम आहे, याच रकमेमध्ये त्याला दहा रुपयांच्या किती नोटा येतील? मग बघा बरं, आता इथे नऊशे साठ, इथे मी जरा बाजूला घेते आणि इथे मी घेते दहा रुपयांचे, आपल्याला हे नाणी माहीत नाहीयेत. मग आता अशा वेळी काय करायचं बघा, आपल्याला माहिती आहे या शून्याला आपण काय करायचं, या हा शून्य कट करायचा, राहिलंय काय एक आणि शहाण्णव. मग आपल्याला माहिती आहे शहाण्णव एके शहाण्णव. मग बघा बरं इथे, आता बघा इथे दहा गुणिले शहाण्णव बरोबर बघा शहाण्णव एके शहाण्णव आणि हा शून्य आपण याच्यावर ठेवतो, बरोबर नऊशे साठ रुपये होतात. म्हणजे किती नाणी, किती दहा रुपयांच्या किती नोटा येतील तर शहाण्णव नोटा. मग शहाण्णव बघा कुठे आहे तर पर्याय क्रमांक एक मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक शहाण्णव. पाचवा प्रश्न बघा, खुर्ची आणि टेबल यांची किंमत सातशे पंचवीस रुपये आहे. टेबलाची किंमत खुर्चीच्या किमतीपेक्षा दोनशे पंचावन्न रुपयांनी जास्त आहे, तर खुर्चीची किंमत किती रुपये? आता इथे आपल्याला सांगितलंय खुर्ची, बघा इथे मी लिहून घेते खुर्ची आणि इथे लिहून घेते मी टेबल. आता काय सांगितलं आपल्याला, खुर्ची आणि टेबल यांची किंमत म्हणजे या दोघांची मिळून किंमत किती आहे तर सातशे पंचवीस रुपये आहे. आणि काय सांगितलंय, टेबलाची किंमत खुर्चीच्या किमतीपेक्षा दोनशे पंचावन्न रुपयांनी जास्त आहे. मग काय करायचं, आधी या सातशे पंचवीस मधून आधी दोनशे पंचावन्न वजा करून घेऊया, कारण काय सांगितलंय खुर्चीच्या किमतीपेक्षा टेबलाची किंमत एवढ्या रुपयाने जास्त आहे. मग याच्यातून हे कट करून घेऊया. बघा या पद्धतीनं पाचातून पाच गेले शून्य, दोनातून पाच काही जात नाही, दोन खोडायचा वर घ्यायचा, सातातला एक आपण इथे घेतला, इथे राहिले सहा, बारातून पाच गेले बाकी आली इथे सात, सहातून दोन गेले बाकी आली इथे चार, मग किती आलं उत्तर तर चारशे सत्तर रुपये आले, बरोबर आहे. आता काय करायचंय, ही जी किंमत आली चारशे सत्तर ती टेबल आणि खुर्चीची मिळून आहे. मग याला काय करायचंय आपण चारशे सत्तरचं निम्म करायचंय. मग चारशे सत्तर भागिले दोन, बघा बे दुने चार, चारातून चार गेले, बाकी आली शून्य, वरून घेतले हे सात. दोनच्या पाड्यामध्ये काही सात नाही आहेत, मग दोन पेक्षा सात पेक्षा लहान संख्या बेत्रिक सहा, सात वजा सहा बरोबर एक, वरून हा शून्य इथे खाली घेतला, बे पंचे दहा. बघा या पद्धतीनं भाग घालवला, बाकी आली शून्य. मग उत्तर किती आले? दोनशे पस्तीस. मग बघा इथे मी दोनशे पस्तीस खुर्चीचे आणि दोनशे पस्तीस टेबलाचे, कारण याची मी निम्मी निम्मी केले. आता आपल्याला सांगितलं काय होतं की टेबलाची किंमत खुर्चीच्या किमतीपेक्षा दोनशे पंचावन्न रुपयांनी जास्त आहे, म्हणजे टेबलाची किंमत जास्त आहे. मग आपण जर इथे मगाशी दोनशे पंचावन्न वजा केले ते आपण काय करायचं, टेबलाच्या किमतीमध्ये मिळवायचं आहे. बघा या पद्धतीनं. मग आता बघा पाच आणि पाच दहा, हाताला आला एक, पाच आणि तीन आठ, आठ आणि एक नऊ, दोन आणि दोन चार, म्हणजे टेबलाची किंमत आली चारशे नव्वद रुपये आणि खुर्चीची किंमत आली चा दोनशे पस्तीस रुपये. मग आपल्याला विचारलं काय तर खुर्चीची किंमत किती रुपये, मग खुर्चीची किंमत किती निघाली दोनशे पस्तीस रुपये. मग दोनशे पस्तीस कुठे आहे तर बघा इथे पर्याय क्रमांक चारमध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. यासारखेच आणखी काही प्रश्न आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.